येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथील प्राथमिक शाळेत व ग्रामपंचायत कार्यालयात महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा झालाय. एक मे हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात आनंदात साजरा केला जातो. हा दिवस कामगारांना, मजुरांना समर्पित केला जातो. आंतरराष्ट्रीय श्रमिक दिवस म्हणजेच आंतरराष्ट्रीय कामगार दिवस म्हणूनही एक मे साजरा केला जातो. याच दिवशी अखंड महाराष्ट्राची निर्मिती झाली, त्यामुळे महाराष्ट्र दिन म्हणूनही हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथील प्राथमिक शाळेत व ग्रामपंचायत कार्यालयात मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात एक मे हा दिवस साजरा झालाय. सुरुवातीला ग्रामपंचायत कार्यालयातील प्रांगणात ध्वजाचं ध्वजारोहण आठ वाजता ग्रामपंचायत सदस्य रामनाथ दौंडे यांच्या हस्ते करण्यात आलं, तर शाळेतील ध्वजारोहण ग्रामपंचायत सदस्य विनोद आहिरे यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, ध्वजगीत, महाराष्ट्रगीत तसेच गावातील ग्रामस्थांपुढे चावडी वाचन केलं. याप्रसंगी सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक, शिपाई, चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, अंगणवाडी सेविका, आशा कर्मचारी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक तसेच गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, वरदा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.